नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस मला छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे. आता आम्ही करत आहोत नाश्ता. छान असे पोहे बनवलेले आहेत, चहा आल्याचा चहा बनवलेला आहे आणि छान अशा नाश्त्याचा आनंद घेतो आहे. आणि आज प्रज्ञाचं स्कूल वगैरे आहे तर सु जेवणसुद्धा करायचं आहे आणि आम्ही दोघंसुद्धा इथे नाश्ता करायला बसलेलो आहोत. पटपट नाश्ता करून घेते, त्यानंतर पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. बघू शकता छान असे पोहे बनवलेले आणि त्याच्यावरती मक्याचा चिवडा टाकलेला आहे आणि गरम गरम चहा.
सो इथे मी कुकर लावायला सुरुवात केलेली आहे. डाळ भात मला कुकरला लावायचं होतं, कारण कुकरमध्ये अगदी झटपट असं होऊन जातं. आपली कितीही घाई असली तरी झटपट सगळं कामं होऊन जातात, त्यामुळे इथे कुकर लावायला घेतलेला आहे. आणि मी आज तुमच्यासोबत दोन गोष्टी शेअर करणार आहे. कधी कधी असं होतं की आपल्याला अचानक पनीर वगैरे खायची इच्छा होते किंवा एखादे पाहुणे वगैरे घरी येतात आणि आपल्याला पनीरची भाजी बनवायची असते आणि त्यावेळेला अचानक कळतं आपल्याला फ्रीजमध्ये पनीर नाही आहे किंवा मग बाहेर घेऊन येण्यासाठी कसा वेळ नसतो, पुरेसा वेळ नसतो, त्यासाठी घाई होते. मग अशा वेळेला कशा प्रकारे घरच्या घरी अगदी झटपट असं तुम्ही पनीर बनवू शकता अगदी कमी वेळेत, हे तुमच्यासोबत आता मी पुढे शेअर करणार आहे. तर इथे प्रथम काय करणार आहे मी, जे दूध आहे, मग तुम्ही कोणतंही दूध घ्या, म्हणजे नॉर्मल पिशवीतलं दूध घेतलं तरी चालेल किंवा मग डेअरीवरून घेत आणलेलं दूध ते सुद्धा चालेल. तर ते दूध प्रथम उकळून घ्यायचं छान असं आणि उकळल्यानंतर जेव्हा गरम दूध गॅसवरच असतं, उकळल्यानंतर एक एक दोन उकळी आल्यानंतर त्यामध्ये लगेचच तुम्ही एखादा लिंबू पिळून टाका किंवा मग विनेगर असेल तुमच्याकडे तर ते विनेगरसुद्धा टाकू शकता. तर इथे माझ्याकडे ना चिली विनेगर होतं, त्यामुळे मग मी इथे एक लिंबू पिळून घेतला आणि त्या लिंबूचा रस जो आहे तो हळूहळू मी त्या दुधामध्ये टाकला आणि चमचा फिरवत राहायचा सतत. अगदी चमचा सतत फिरवत राहिला ना की छान असं पनीर मऊ सॉफ्ट पनीर निघतं. तर इथे बघू शकता तुम्ही दूध जे आहे ते फाटलेलं आहे, म्हणजे पाणी वेगळं झालेलं आहे आणि दुधाचं जे बाकीचा पाट आहे तो वेगळा झालेला आहे. त्यानंतर इथे एखाद्या कपड्यामध्ये, पातळ जो कपडा असेल मऊसूत, त्या कपड्यामध्ये ते सगळं दूध जे आहे फाटलेलं दूध ते गाळून घ्यायचं आहे, जसं इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याच प्रकारे. तर इथे मी ते गाळून घेतलेलं आहे आणि त्याचं पाणी वेगळं झालेलं आहे आणि दुधाचा बाकीचा पार्ट जो आहे तो वेगळा झाला आहे. आणि हा पार्ट जो आहे तो मस्तपैकी फडक्यामध्ये गुंडाळून छान असं बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून ना छान असं पनीर व्यवस्थित असं छान हे मऊसूत पनीर आपल्याला मिळतं. कारण जेव्हा पाणी पूर्णपणे बाहेर निघतं त्यानंतर खूप छान असं पनीर आपल्याला चांगल्या क्वालिटीचं मिळतं. तर इथे तुम्ही बघताय पनीरचं जे पाणी आहे ते वेगळं झालेलं आहे दुधाचं. तर हे पाणी तुम्ही कणिक मळण्यासाठी किंवा पराठे म्हणजे म्हणजे बऱ्याचशा गोष्टींमध्ये, भाजीमध्ये, डाळीमध्ये सुद्धा यूज करू शकता. तर असं मी नळाच्या बेसिनच्या वरती, अगदी नळाच्या वरती जाळीला जिथे आहे तिथे अडकून ठेवलेलं आहे.
त्यानंतर काय करायचं, एखादं ताट वगैरे घ्यायचं आणि त्यामध्ये हे जी आपण पोटडी बांधून ठेवली होती पनीरची तर ती ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या पातेल्यामध्ये हा जो कपडा आहे तो घ्यायचा आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पनीर, जेणेकरून छान असं पनीर मिळतं आपल्याला आणि कोणत्याही प्रकारचा वास वगैरे येत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा छान पिळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मऊसूद असं पनीर तुम्हाला दिसत असेल निघालं. तर ह्याला आपण थोडंसं सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे काय करायचं, त्याच कपड्यामध्ये छान असं चौकोनी पाटमध्ये व्यवस्थित असं शेपमध्ये पनीर गोळा करायचा आहे. त्यानंतर एखादा तुम्ही वजनदार वस्तू त्याच्यावर ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता एक दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा बाहेर जरी ठेवलं तरी चालेल. तर हे मी इथे बाहेरच ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि छान असं पनीर जे आहे ना ते रेडी होतं. त्यानंतर तुम्ही स्टोअर करू शकता किंवा मग जर तुम्हाला यूज करायचं असेल तर लगेच तुम्ही यूजसुद्धा करू शकता. अगदी सॉफ्ट असं पनीर तुम्हाला मिळतं आणि हवे असलेली तुम्हाला रेसिपीसुद्धा बनवता येते. आणि इथे मी जवळजवळ अर्धा लिटरच्या थोडंसं जास्त असं दूध घेतलं होतं आणि त्याचं इतकं पनीर निघालेलं आहे. त्यानंतर दुसरी अशी टीप आहे की जेव्हा आपण थंडीमध्ये मटार जे असतात ते स्वस्त होतात तर ते मी स्टोअर करते. मी आधी साऱ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केलेलं. तर लास्ट इयरला सुद्धा मी पाच के जीचे मटर स्टोअर केले होते, तर यावेळेला सुद्धा करणार आहे. तर हे सगळ्यात पहिल्यांदा मी आणलेलं दोन किलो मटार आहेत, ते व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहेत. म्हणजे व्यवस्थित असे सालं वेगळी केलेले आहेत आणि दाणे वेगळे केले आहेत. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एखाद्या गाळणीमध्ये हे गाळत ठेवायचे आहेत मटार. त्यातलं सगळं पाणी निघून गेलं की त्यानंतर एखाद्या स्वच्छ कपड्यावरती पसरून सुकवून ठेवायचे आहेत, सुकून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही छान असे स्टोअरसुद्धा करू शकता.
सो आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये आणि मी आणि प्रज्ञा खात आहोत आम्ही वेफर पाव आणि लोलो तिकडे खेळत आहेत बाजूला, दाखवते. लोलोचे पप्पा आणि लोलो खेळत आहेत.
बाबू बॉल टाक बाबू.
बॉल टाक, बॉल टाक.
अरे बॉल टाक तिकडे, बॉल टाक बाळा, बाबूला बॉल टाक. अरे ती दादाची बॅट आहे सोनू.
सो गार्डनमधून आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आता झोपायची तयारी चालू आहे. लोलोची मस्ती चालली आहे प्रज्ञाबरोबर. तो झोपतोय प्रज्ञा, पण त्याला लोलो सतवतोय. सो आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करणार आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल छोटासा, आणि कसा वाटला मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करा आणि तुम्हीसुद्धा या गोष्टी नक्की फॉलो करा. चला मग उद्या पुन्हा भेटू एक छानशा ब्लॉगसहित. तात्पुरतं मस्त खा आणि काळजी घ्या.